काय रे सोमन, ती बर्ड फ्लूची वॅक्सिन कधीपर्यंत येणार आहे तुला माहिती आहे का?
हा, अरे सरकारी काम आहे रे बाबा, माहितीये ना तुला? हे बघ, केमिकल पेस्ट वापरण्याऐवजी पानं वापरत जा. इथे बरीच पानं आहेत.
अरे तुझ्या पानाचं राहू दे, काल तुझे पान दिलं होतंस ना, ते मी चावलं तेव्हा माझं तोंड कडू पडलं होतं, कडवटपणा फार पोटात गेला. त्यापेक्षा <laughs> डेंटिस्टनं सुचवलेलं हे पेस्ट लय चांगलं आहे बघ, राहू दे तुझं.
हो, पण दातांसाठी हेच बेस्ट आहे.
ओ ठीक आहे.
पेपर फेकताना कुठे बघतोय? आंधळा झालायस का तू?
बापरे, पेपर जोरात लागला वाटतं.
हं?
वा काय नेम आहे रे.
चल निघ आता.
अरे सोमन, तुला लागलं तर नाही ना?
जास्त लागलं नाही, पण माझ्या पाठीत चळक भरलीये.
अच्छा, मी काय म्हणतो, तुझी पानं दातांसाठी खरंच लय चांगली आहेत बघ. <laughs>
ॲडव्हर्टाईज पाहण्यासाठी हे न्यूजपेपर मागवतो का मी? आई, आई,
कशाला ओरडतोयस?
एवढी जागा सोडून तुला हीच जागा भेटली होती आंब्याचं झाड जाळायला?
हे तू लावलेलं झाड नाही, हे स्वतःहून इथे उगवलं होतं. अरे देवा, माझं पीठ! अरे ही पळी सुद्धा ना. वाह, हे पीठ फटाकड्यांसारखं फुटायला लागलंय. आजचा नाश्ता चांगला होणार आहे.
तू अशी पळून का आलीस आई?
हं?
आता तुला समजलं मी घरात टाईल्स का नाही लावत आहे?
ओ हो, जणू काय या घराला तू ताजमहालच बनवणार आहेस. चल जा गुपचूप.
हो, कणिक चांगली मळली गेली आहे. तू यात खायचा सोडा घातलायस काही?
नाही, हे स्वतःहून फुगून वर आलंय. मी तुला चांगलंच ओळखते. मी या पिठात नारळ पाणी, केळं टाकलं, ईस्ट टाकलं असं सांगून तू पळू शकत नाहीस.
नाश्ता दे मला.
हं. हा, आता हा अंड्यांसोबत खेळणार. जर हे विकलं तर 8 रुपये मिळतील. कसला मुलगा आहेस तू? अरे हे मोठमोठे कल्ले कुणाला दाखवायचे असतात तुला? हं, बघू नकोस माझ्याकडे.